दोन हजार चोवीस ला महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येईल ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पण दोन हजार एकोणतीस ला राज्यामध्ये एकट्या भाजपच्या जीवावर सरकार आणू. मुंबईमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधताना अमित शहांनी केलेल्या या विधानाची राज्यात जोरदार चर्चा सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मंगळवारी मुंबईच्या दौऱ्यावर होते. मुंबई आणि कोकण पट्ट्यातल्या जागा वाटपाबद्दल पक्षाच्या नेत्यांशी आणि महायुतीतल्या घटक पक्षांशी या दौऱ्यामध्ये शहांनी चर्चा केली. पण मंगळवारी मुंबईत झालेल्या भाजपच्या संवाद मेळाव्यात त्यांनी हे विधान केले. आता कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी शहांनी स्वबळाचा एकोणतीस साठी नारा दिला असला तरी स्वबळाचा नारा देऊन त्यांनी साधलेल्या टायमिंगच्या वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. स्वबळाचा नारा देत भाजपचा मित्र पक्षांना संपवण्याचा प्लॅन असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं एकनाथ Shinde आणि अजित पवारांचं भविष्यही धोक्यात असल्याची चर्चा होतीये. पण दोन हजार एकोणतीस ला स्वबळाचा नारा देऊन भाजप मित्र पक्षांना संपवण्याचा प्लॅन ऍक्टिव्ह करताय का, असं म्हणण्यामागची नेमकी कारणं काय आहेत समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी केलेलं विधान नेमकं काय आहे ते बघूयात. मंगळवारी मुंबईतल्या दादर इथं झालेल्या भाजपच्या संवाद मेळाव्यात अमित शहांनी आपल्या कार्यकर्त्यांना विधानसभेसाठी कानमंत्र दिलाय. लोकसभेनंतरची निराशा गाडून कामाला लागण्याचं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलंय. अगदी प्रत्येक बूथवर यंत्रणा राबवून पक्षाचे सदस्य वाढवण्याची योजना सुद्धा त्यांनी यावेळी सांगितली आहे. तसंच दोन हजार चोवीस ला महाराष्ट्रात भाजपच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार येईल ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये केवळ भाजपच्या जीवावर महाराष्ट्रात सरकार आणू, त्यावेळी एकट्या कमळावरती सरकार असेल असं विधान सुद्धा अमित शहांनी केलंय. त्यांच्या या विधानानंतर चोवीसची निवडणूक भाजप मित्रपक्षांसोबत लढवणार असली तरी एकोणतीस साठी शहांनी स्वबळाचा नारा दिल्यामुळं चर्चांना उधाण आले. चोवीस ला महायुतीचं सरकार येईल, एकोणतीस ला अजूनही वेळ आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी यावरनं दिली आहे. तर महाराष्ट्रात एका पक्षाचं सरकार येऊ शकत नाही असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या ठिकाणी अमित शहांचा दावा खोडून काढलेला दिसतो. पण अमित शहांच्या या विधानामुळे Shinde आणि अजित पवार यांना संपवण्याचा भाजपचा प्लॅन ऍक्टिव्ह झालाय का? मोठी रिस्क घेऊन भाजपसोबत आलेल्या Shinde आणि अजित दादांच्या पक्षाचं भवितव्य धोक्यात येणार का, असे प्रश्न उपस्थित होतात. आता भाजप मित्रपक्षांना संपवण्याचा प्लॅन ऍक्टिव्ह करते अशा चर्चा होण्यामागचं पहिलं कारण सांगता येतं ते म्हणजे भाजपचा आजवरचा इतिहास. एकोणीसशे ऐंशी ला जनता दलातनं जन्म झालेली भाजप राष्ट्रीय पक्ष म्हणून काँग्रेसच्या विरोधात उभी टाकली. सुरुवातीला हिंदुत्व व्हाया राम मंदिर आंदोलन असा रोडमॅप तयार करून भाजप हळूहळू राज्यांमध्ये विस्तारायला सुरुवात झाली. पण प्रत्येक राज्यातली जाती आणि भाषिक समीकरणं ही वेगवेगळी असल्यानं फक्त हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं राज्य पातळीवर स्वतःला एस्टॅब्लिश करणं भाजपला शक्य नव्हतं. त्यामुळे भाजपनं प्रत्येक राज्यातल्या प्रादेशिक पक्षांशी युती करून आपली पाळंमुळं रुजवायला सुरुवात केल्याचं दिसतं.
उत्तर प्रदेशात एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत भाजपला बहुमतासाठी एकोणचाळीस जागांची गरज होती. त्यावेळी भाजपनं बसपासोबत युती केली आणि लहान भाऊ असलेल्या बसपाच्या मायावती मुख्यमंत्री झाल्या. सहा महिने मुख्यमंत्री राहिल्यानंतर मायावतींनी राजीनामा दिला आणि भाजपचे कल्याण सिंग मुख्यमंत्री झाले. त्यांनी मायावतींचे अनेक निर्णय बदलले. तेव्हा मायावतींनी सरकारचा पाठिंबा काढून घेतला. पण त्यावेळी काँग्रेस आणि बसपाच्या काही आमदारांनी पक्षातनं बाहेर पडत लोकतांत्रिक काँग्रेस पक्ष स्थापन केला आणि या पक्षानं कल्याण सिंग यांच्या सरकारला म्हणजे भाजपला पाठिंबा दिला. त्यामुळे भाजपचं उत्तर प्रदेशातलं सरकार वाचलं होतं. हे आमदार फोडण्यात भाजपचाच हात असल्याचा आरोप त्यावेळी मायावतींनी केला होता. त्यानंतर मायावती दोनदा उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झाल्या असल्या तरी गेल्या दहा वर्षात राज्यामध्ये त्यांच्या बसप या पक्षाची चांगलीच पिछेहाट झाल्याचं दिसतं. दोन हजार बावीसच्या उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत तर बसपाचा फक्त एकच आमदार निवडून आला. त्यामुळे कुठंतरी बसपाला भाजपने संपवण्याचा प्रयत्न केला असा आरोप होताना दिसतो. एकोणीसशे ब्याण्णव ला पंजाबमध्ये अकाली दलासोबत भाजप सत्तेत आलेली. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून अकाली दलासोबत असलेली भाजपची युती कृषी कायद्यांवरनं दोन हजार वीस ला मोडली. अकाली दलानं भाजपचा पाठिंबा काढून घेतला, पण तोपर्यंत भाजपनं पंजाबमध्ये आपलं स्थान बळकट केलं होतं. बावीसला अकाली दलात फाटाफूट झाली. अनेक दिग्गज नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे आज अकाली दलाचे फक्त तीनच आमदार पंजाबमध्ये आहेत. बिहारमध्ये सुद्धा नितीश कुमार यांच्या जेडीयू सोबत कधी जागा वाटपात वाटाघाटी करून, लहान भाऊ असतानाही मुख्यमंत्रीपद देऊन, विरोधात गेल्यानंतर सुद्धा पुन्हा सोबत घेण्याचं राजकारण भाजपनं केलंय. महाराष्ट्रात सुद्धा शिवसेनेची ताकद लक्षात घेऊन सुरुवातीला जागा वाटपात भाजपनं शिवसेनेला झुकतं माप दिलं होतं. पण दोन हजार चौदा नंतर आपली बार्गेनिंग पॉवर त्यांनी वाढवली आणि जास्ती जागांवर दावा केला. त्यानंतर दोन हजार बावीस ला शिवसेना आणि दोन हजार तेवीस ला राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यामध्ये भाजपच कारणीभूत असल्याचे आरोप आजही होतात. त्यामुळे एकंदरीतच आधी प्रादेशिक पक्षांशी युती करायची, हळूहळू त्यांना बाजूला करायचं हा भाजपचा इतिहास राहिलाय. आता सुद्धा eknath shinde आणि अजितदादांना सोबत घेऊन भाजपनं दोन प्रादेशिक पक्ष फोडण्याची खेळी केली आहे. त्यामुळं भविष्यात भाजप Shinde आणि अजित पवारांना सुद्धा बाजूला करून त्यांचं राजकीय भविष्य धोक्यात आणू शकतात अशा चर्चा होताना दिसतात. म्हणूनच अमित शहांच्या दोन हजार एकोणतीस ला स्वबळावर सत्तेत येण्याच्या दाव्यावरनं भाजप या दोघांनाही संपवत असल्याचा प्लॅन आखतंय असं म्हटलं जात आहे. भाजप मित्र पक्षांना संपवण्याचा प्लॅन ऍक्टिव्ह करतंय असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे जागा वाटपात वर्चस्व आणि दबावाचं राजकारण. जागा वाटपात कायमच शिवसेनेला झुकतं माप देणाऱ्या भाजपला चौदाच्या लोकसभेत नरेंद्र मोदी यांच्या रूपात देशात मोठं यश आणि सत्ता मिळाली. त्यामुळे चौदाच्या विधानसभेला भाजपनं जागा वाटपात आपली बार्गेनिंग पॉवर वाढवली. तेव्हा भाजप आणि शिवसेना वेगवेगळे लढले, तेव्हा भाजपनं सगळ्यात जास्त एकशे बावीस जागा जिंकत इतिहास रचला. त्यानंतर एकोणीसला सुद्धा शिवसेना आणि भाजप एकत्र आले, पण भाजपनं जागा वाटपात मोठ्या भावाची भूमिका बजावली. आत्ताच्या लोकसभेला सुद्धा एकनाथ शिंदेकडे तेरा खासदार असताना सुद्धा भाजप शिंदेंना जास्तीच्या जागा सोडायला तयार नव्हती. अगदी यवतमाळ, वाशिम, हिंगोली अशा अनेक जागांवर भाजपनं शिंदेंना उमेदवार बदलायला भाग पाडलं. अजितदादांना सुद्धा परभणीच्या जागेवर दावा असताना ती जागा न देता धाराशिवमध्ये निवडणूक लढवायला लावली. लोकसभेला शिंदेंचा स्ट्राईक रेट जरी चांगला राहिला असला तरी भाजप विधानसभेच्या जागा वाटपात त्यांना वरचढ होऊ देणार नाही यासाठी प्रयत्न करते असं म्हटलं जातंय. एकोणीसला शिवसेनेनं राज्यात छप्पन्न तर राष्ट्रवादीनं चोपन्न जागा जिंकल्या होत्या. पण सध्या एकनाथ शिंदेसोबत पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले एकोणचाळीस आमदार सोबत आलेले आहेत, तर अजित पवारांसोबत पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले चाळीस आमदार आहेत. त्यामुळे जिंकलेल्या एकूण जागांऐवजी सध्या सोबत असलेल्या स्टँडिंग आमदारांच्या जागा मुख्यतः अजित पवारांना सोडण्याच्या तयारीत भाजप असल्याचं म्हटलं जातंय. Shinde यासाठी अजूनही बार्गेनिंग करतायत. तसंच एकनाथ Shinde आणि अजितदादांना पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळवून देण्यासाठी भाजपची मदत झाल्याचेही आरोप होतात. तसंच अजित पवार आणि त्यांच्या अनेक नेत्यांच्या मागे केंद्रीय तपास यंत्रणांचा चौकशीचा फेरा आहे. त्यामुळे Shinde आणि अजित पवारांवर होल्ड ठेवून भाजप दबावाचं राजकारण करत असल्याच्या चर्चा होतात. त्यातच शरद पवारांना असलेल्या सहानुभूतीमुळे पक्ष वाढवण्यात अजित पवारांना अडचणी येत आहेत. दुसरीकडे एकनाथ Shinde जरी या बाबतीत पुढे दिसत असले तरी ठाकरे फडणवीस भेटीची चर्चा घडवून भाजप शिंदेंवरती सुद्धा अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करते असं म्हटलं जातंय. आता या सगळ्या निवडणुकीत या दोघांना सोबत घेण्याशिवाय गत्यंतर नाही हे भाजप ओळखू नये. तेव्हा जागा वाटपात आपला वर्चस्व ठेवून आपले जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे, जिथं जागा मित्र पक्षांना सोडाव्या लागतात अशा ठिकाणी पक्षातले बंडखोर उभे करायचे किंवा पुढच्या महाविकास आघाडीमध्ये त्यांना पाठवायचं. अशा पद्धतीनं Shinde आणि दादांचं टेन्शन वाढवण्याचा प्लॅन भाजप आखू शकतं असं राजकीय विश्लेषक सांगतायत. त्यामुळं अमित शहांच्या विधानात मित्र पक्षांना संपवण्याचा इशारा आहे असं बोललं जात आहे. आता अमित शहांच्या विधानावरनं भाजप मित्र पक्षांवरती वचक ठेवण्याचा प्लॅन करतंय याचं तिसरं कारण समोर येतं, ते म्हणजे one nation one election. दोन हजार एकोणतीसला केंद्रातलं एनडीए सरकार देशभरात one nation one election राबवण्याच्या तयारीत असल्याचं दिसतं. त्यामुळे एकोणतीसला लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभा निवडणुका एकत्रित होऊ शकतात. अशावेळी दोन निवडणुकांसाठी प्रचाराची यंत्रणा राबवणं, निवडणुकीसाठी लागणारं आर्थिक पाठबळ उभं करणं प्रादेशिक पक्षांना जड जाऊ शकतं. अशावेळी केंद्रामध्ये सत्ता असलेल्या आणि यंत्रणांच्या चाव्या हातात असलेल्या भाजप सारख्या राष्ट्रीय पक्षांची एकनाथ Shinde आणि अजितदादांना गरज लागू शकते. याशिवाय नरेंद्र मोदींसारखे पॅन इंडिया लीडर हे प्रचाराला आल्यामुळं त्याचा फायदा Shinde आणि दादांना होऊ शकतो. त्यामुळं एकोणतीसला भाजप स्वबळावर सत्तेत येणार असं विधान करून एक प्रकारे मित्र पक्षांना इन्सिक्युअर करणं, त्यांची गरज लक्षात घेऊन त्यांना आपल्या वर्चस्वाखाली ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे असं चित्र दिसतंय. दुसरीकडे वन नेशन वन इलेक्शनला विरोधक प्रचंड विरोध करतात, त्यामुळे देशामध्ये एकाधिकारशाही असा आरोप त्यांचा आहे.
आता देशाच्या लोकसभा आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत सहा महिन्यांचं अंतर आहे. भाजपला पुन्हा महाराष्ट्र सेंट्रिक मुद्द्यांवरती विधानसभा निवडणूक लढवावी लागतीये. हेच one nation one election झालं तर मात्र मोदींच्या चेहऱ्यावर किंवा भाजपच्या अन्य कोणत्याही मोठ्या चेहऱ्यावर निवडणूक लढवायची आणि देश आणि राज्यामध्ये एकच स्ट्रॅटेजी राबवायची असा विचार भाजपचा असू शकतो. त्यामुळं एकोणतीसला अमित शहा स्वबळाच्या सत्तेचा नारा देताना दिसतायत. आता अमित शहांनी जरी एकोणतीसला भाजप स्वबळावर महाराष्ट्रात सत्तेत येईल असं विधान केलं असलं तरी महाराष्ट्रातली जातीय, भाषिक, सांस्कृतिक समीकरणं ही वेगवेगळी असल्यानं कुठल्याही एका पक्षाला गेल्या तीस वर्षात एक हाती सत्ता महाराष्ट्रात मिळाल्याचं दिसून येत नाही. शिवसेना असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सगळ्याच पक्षांना त्यांच्या खूप वरच्या आणि चांगल्या काळात सुद्धा कितीही जास्त जागा मिळाल्या असल्या तरी त्या सत्ता स्थापनेसाठी लागणारी मॅजिक फिगर गाठू शकलेल्या नाहीयेत. त्यामुळे राष्ट्रीय पक्षांना प्रादेशिक पक्षांच्या तर प्रादेशिक पक्षांना राष्ट्रीय पक्षांच्या हातात हात घालूनच राज्यामध्ये सत्ता मिळते हे आजवरचं महाराष्ट्रातलं समीकरण आहे. त्यातच आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन मोठ्या प्रादेशिक पक्षांचेही चार पक्ष झालेत, त्यामुळे ताकद ही विभागली गेली आहे. याशिवाय आपापल्या पॉकेट्समध्ये ताकद राखून असलेल्या जातीय राजकारणावर होल्ड असलेल्या स्थानिक पक्षांची भूमिका सुद्धा राज्यात महत्वाची आहे. त्यामुळेच एकोणतीसला भाजपचं एकट्या कमळाचं सरकार आणण्याचं स्वप्न सध्याच्या परिस्थितीत तरी अवघड आहे असं म्हटलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं? अमित शहांच्या म्हणण्यानुसार एकोणतीसला भाजप स्वबळावर महाराष्ट्रात सत्तेत येऊ शकेल का? या बाबतीतल्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.